चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मस्त आज आपण गरम गरम खुसखुशीत मटरपुरी बनवलेली आहे. रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सर्वात आधी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करत ठेवायचं आहे. त्यामध्ये एक वाटी फ्रेश मटार टाकायचा. मटार थोडासा बॉईल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि चिमूटभर ओवा हातावरती क्रश करून टाकायचा. चिमूटभर मीठ टाकायचं, एखादा चमचा तेल किंवा तूप टाकायचं आहे. पाणी टाकून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी पीठ आहे ना कधी पण घट्टसरच मळावं, म्हणजे पुरी ना तेलकट अजिबात होत नाही आणि मस्त टम्म फुगते. पीठ छान असं मळून झाल्यानंतर यावरती कपडा ठेवून किंवा झाकण ठेवून 5-10 मिनटं बाजूला ठेवू. इथं मी अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले. हे तिन्ही पण आपल्याला थोडेसे ना क्रश करून घ्यायचे. मिक्सरला केले तरी पण चालेल. मी इथे दगडी खलबत्त्यामध्ये क्रश करून घेते. अशा प्रकारे ना याची भरड करून घ्यायची आहे. तर हे बघा, खूप जास्त बारीक नाही झाली तरी पण चालेल. आता ही सर्व काही एका वाटीमध्ये काढून घेतली. 5 ते 7 मिनटं झाले, मटार पण छान बॉईल झालेला आहे. सर्व काही आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा. थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. यातच 4-5 हिरवी मिरची टाकून थोडंसं पाणी टाकून याची ना चांगली फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पूर्णपणे अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आता पुन्हा शेगडीवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि पाव चमचा हिंग टाकला. आलं लसूण पेस्ट छान अशी परतवून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये आपण कुटलेला मसाला तोही टाकायचा, तोही छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे, तर पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. हे सर्व काही पुन्हा तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. त्यानंतर आपण मटारची पेस्ट पण टाकायची आहे. सर्व पेस्ट टाकल्यानंतर आहे ना छान सर्व काही मिक्स करून घ्यायचं. सर्व काही मिश्रण आपल्याला आहे ना एकसारखं असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर टाकली, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सर्व काही मिश्रण आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिश्रणाचा घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. एकसारखं बारीक गॅसवरतीच करायचं हे सर्व, म्हणजे जळणार नाही आपलं मिश्रण. आता हे छान असं घट्टसर झालेलं आहे. शेगडी बंद करून टाकायची आणि सर्व काही स्टफिंग आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर याचे आपल्याला गोळे करायचे, छोटे छोटे पुरीमध्ये भरता येईल अशा प्रकारे एकदम छोटे छोटे गोळे करायचे. तर मिश्रण थोडंसं गरम आहे, थंड झाल्यानंतर केले तरी पण चालेल. बाजूलाच मी कढईमध्ये तेल पण गरम करत ठेवलेले आहे. तर हे बघा, पुरीच्या आतील स्टफिंगचे ना असे गोळे करून घ्यायचे छोट्या आकाराचे, तर मी असे करून घेतलेले आहे. त्यानंतर आपलं पीठ पण छानपैकी भिजलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं. खूप जास्त सैल ठेवायचं नाही, घट्ट असलं पाहिजे पीठ, म्हणजे पुरी ना तेलकट होणार नाही. आता अशा प्रकारे आपल्याला आहे ना लांबट आकाराचा रोल करून घ्यायचा आहे आणि एकसारख्या त्याच्या लाट्या कापून घ्यायच्या आहे. तर हे बघा, मस्त असे छोटे छोटे गोळे कापून घ्यायचे आणि आपण पुरणाची पोळी किंवा मोदक करतो ना अशा प्रकारे पारी करून त्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. तर दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने ना असं आतमध्ये स्टफिंग टाकून बाहेरून आहे ना सर्व काही कडा बंद करून घ्यायच्या, मोदकाप्रमाणेच करायचं आहे. आणि त्यानंतर ही पुरी ना हळूवार आपल्याला लाटायची आहे, खूप जास्त जोरात लाटायची नाही, नाहीतर आतील स्टफिंग बाहेर येऊ शकतं. एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटण्याने पुरी लाटून घ्यायची, खूप जास्त पातळ पण करायची नाही, जाडही ठेवायची नाही. हलकं फुलकं तेल गरम असतानाच यामध्ये पुरी सोडायची आणि दोन्ही साईडने पुरी छान अशी मस्त तळून घ्यायची आहे. तर झाऱ्याने थोडीशी दाबायची म्हणजे ती फुगते. पुरी तळताना खूप जास्त उलट पालट करून अजिबात तळायची नाही. दोन्ही साईडला पुरी ना छान अशी मस्त तळून घ्यायची, ब्राऊन रंग आल्यानंतर पुरी काढून घ्यायची. तर हे बघा, मस्त इथे आपली पुरी ना छान अशी तळली आहे. तर आता ही पुरी आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. इथे मी बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही ही पुरी नुसती पण खाऊ शकता, एकदम मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. आतील स्टफिंग पण छान मस्त दिसतंय. तुम्हाला आजची रेसिपी माझी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.